नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या सर्व प्रेक्षकांना महाराष्ट्र दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. पाहूया देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज मुंबईत जागतिक ऑडिओ व्हिज्युअल आणि मनोरंजन शिखर परिषदेचे उद्घाटन केले. पंतप्रधान मोदी म्हणाले की आम्ही वेव्स पुरस्कार देखील सुरू करणार आहोत. पंतप्रधान नरेंद्र मोदी पुढील महिन्यात मॉस्को येथे होणाऱ्या विजय दिनाच्या 80व्या वर्धापन दिनाच्या समारंभाला उपस्थित राहणार नसून त्याऐवजी संरक्षण मंत्री राजनाथ सिंह उपस्थित राहणार आहेत. सीमा सुरक्षा दलानं पंजाब पोलिसांच्या समन्वयानं अमृतसर जिल्ह्यातील भरोपाल गावाजवळ दहशतवादी कट उधळून लावला असून शस्त्रास्त्रे आणि दारुगोळ्याचा साठा जप्त केलाय. परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी कुवैतचे परराष्ट्र मंत्री अब्दुल्ला अली अलिया यांच्याशी संवाद साधलाय. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर कुवैतने दाखवलेल्या एकजुटीबद्दल आणि समर्थनाबद्दल त्यांनी आभार मानले. युक्रेनला रशियन आक्रमण परतवून लावण्यास मदत करण्यासाठी वॉशिंग्टनला अब्जावधी लष्करी आणि आर्थिक मदतीची भरपाई देण्यासाठी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी युक्रेनवर आठवडाभर दबाव आणल्यानंतर अमेरिका आणि युक्रेननं आर्थिक कराराची घोषणा केली आहे. दोन्ही बाजूंनी कराराच्या रचनेबद्दल फक्त उघड माहिती दिली आहे, ज्याला त्यांनी युनायटेड स्टेट्स युक्रेन पुनर्गुंतवणूक निधी म्हटलंय. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील संबंध खूपच बिघडले. दोन्ही देशांमधील तणावाच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तान सीमेपलीकडून सतत शस्त्रसंधीचे उल्लंघन करतंय. गेल्या 7 दिवसांपासून त्यांच्याकडून सतत गोळीबार सुरू आहे. भारतीय सैन्याकडून योग्य उत्तर दिलं जात आहे. आज गुरुवारी सीमेपलीकडून नियंत्रण रेषेवर 3 बाजूंनी गोळीबार झालाय. भारत आणि पाकिस्तान दरम्यान वाढलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेनं दोन्ही देशांना संघर्ष न वाढवण्याचा आणि तणाव कमी करण्याचे आवाहन केले. परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ यांनी दोन्ही देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांशी आज चर्चा केली आहे. संयुक्त राष्ट्रसंघाच्या मानवाधिकार विभागानं पाकिस्तानची चांगलीच कान उघडणी केली आहे. युएनएच्या मानवाधिकार तज्ज्ञांनी पाकिस्तानला बलुचिस्तानमधील मानवी हक्क उल्लंघनाच्या घटनांकडे लक्ष देण्यास सांगितलंय. बलुचिस्तान प्रांतातील लोक बेपत्ता होत आहेत. आतापर्यंत बलुचिस्तानमधील शेकडो लोक बेपत्ता झाले असून युएनने याबद्दल चिंता व्यक्त केली आहे. 2 दिवसांत सांप्रदायिक संघर्षात जवळपास 40 जणांचा मृत्यू झाल्यानंतर आणि ड्रूज अल्पसंख्याकांना लक्ष्य करून हल्ल्यांविरुद्ध इस्रायलनं इशारा दिल्यानंतर सिरियानं दमास्कसजवळ नवीन हल्ले सुरू केल्याचं दिसतंय. भारतानं पाकिस्तानच्या विरोधात मोठे निर्णय घेत 23 एप्रिल रोजी पाकिस्तानी नागरिकांना भारत सोडण्याचा आदेश दिले. तसेच सिंधू पाणी करारही स्थगित केलाय. त्यामुळे भारत आणि पाकिस्तानमधील तणाव वाढल्याचं पाहायला मिळतंय. तर आता पाकिस्तानी विमानांसाठी भारतानं आपलं हवाई क्षेत्र बंद करण्याचा निर्णय घेतलाय.
लोकसभेची 2024 मधील निवडणूक तसेच हरियाणा व महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांमध्ये काँग्रेसनं सातत्यानं जातनिहाय जनगणनेची मागणी केली आहे. विरोधकांच्या इंडिया आघाडीच्या ही मागणी केवळ राजकीय नौटंकी असल्याचा आरोप केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी बुधवारी केलाय. काँग्रेसनं नेहमी जात गणनेला विरोध केल्याचाही त्यांचा दावा आहे. मे महिन्याची सुरुवात चांगलीच झाली. आज गुरुवार 1 मे 2025 पासून संपूर्ण भारतात LPG सिलेंडरच्या किमती कमी करण्यात आल्या आहेत. इंडियन ऑइल कॉर्पोरेशनच्या अपडेट्स दरांनुसार 19 किलोचा व्यावसायिक LPG cylinder आता 14.5 रुपयांनी स्वस्त झालाय. पण एप्रिलमधील शेवटच्या बदलांपासून घरगुती LPGच्या किमती जैसे थे आहेत. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाकिस्तान संबंधांमध्ये निर्माण झालेल्या तणावाचा थेट परिणाम गेल्या काही दिवसांत पाकिस्तान शेअर बाजारावर दिसून आलाय. गुरुवारी पाकिस्तान स्टॉक एक्सचेंजमध्ये 2000हून अधिक अंकांनी मोठी घसरण झाली आहे. काश्मीरमधील पहलगाम इथे झालेल्या हल्ल्यानंतर केंद्र सरकारनं पाकिस्तान विरोधात अनेक निर्णय घेतले. तसेच पाकिस्तानी कलाकारांवरही आता पूर्णपणे बंदी घातली आहे. पाकिस्तानी कलाकारांचा सिनेमा यापूर्वीच बॅन करण्यात आला होता. आता पाकिस्तानी अभिनेत्रींचे सोशल मीडिया अकाउंट्सवरही भारतात बंदी घालण्यात आली आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर कायदेशीर विनंतीमुळे पाकिस्तानचा ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेता भालाफेकपटू अर्शद नदीमचे इंस्टाग्राम अकाउंट भारतात ब्लॉक करण्यात आले. भारतातून नदीमच्या इंस्टाग्राम पेजवर प्रवेश करण्याचा प्रयत्न करणाऱ्या वापरकर्त्यांना असा संदेश देतोय, भारतात त्याचे खाते उपलब्ध नाहीये. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप 15 मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत रहा news uncut.